हमारो मामाश्री कार्यक्रम सुंदर कीधो. हमारो गुरुवर्य सीताराम जी महाराज एक नंबर कार्यक्रम कीधो. विनोद महाराज सुंदर असो कार्यक्रम कीधो. शेन धन्यवाद. कारण का आप दिवासती आवगे भजनेर पॉइंट तुटता तुटता तुट गे तो और कारण साहब बेटे चार दिमन क्या दर्शको वसंत नामदेव महाराज आपलो मामास आपलो मामास आपणे तांडेरो रहिवासी रेताणी तीन महिना दन हेगे हमने ना आज गाठ पडोस जेर सारू हमने भी हुसावगी नामदेव महाराज तार सोबतर मन क्या मको मनई तुला डुंगरेम छोड दिनो एवढी दिगरी आयची जरा का ताणी करमणूक कर मको आ वेळ हेगीच कारण चारी उडी पेरणी रोदन छे आवरोच आज नामदेव महाराज हुसावगी राज सेवालाल महाराज की गोपाल कृष्ण भगवान. गेले ते दिवस राहिले ते आठवणी याडी दगरगी मन वाटत लार नायक रेगो जोडे माहिती जोड फुटगो कसोच एक बार मन क्या वडगे चले गे दुमार भळेवाळ
छेने.
पण चाले राधा गळा राधा गळा चालो नामदेव महाराज. आओ मातेरे उपगडिया देख जाऊ केरी मथुरात चाल पळियन चाल राधा गळा. हो प्रेम द्यावा प्रेम घ्यावा प्रेम जगाचा विसावा.
जगाचा विसावा.
परमेरमाई दुनियास परमेरमाई दुनियाच क्यो प्रेम जर तुटगो तो लार बाकी काही छे वन वागणू लागत श्रेष्ठ निष्ठावंत मनक्याचा आवाज केशव निष्ठावंत. याडी बापेर सेवा हो आपण राणी सेवा आपण हो मालकेर सेवा आपण करा. निष्ठा कोण करतो तो तुकोबा माऊली.
तुकोबा माऊली गळण आपले राष्ट्रीय आपले भारतीय माई भजनेती उद्धार मीराबाई रो खेगो आणि तुकाराम महाराज रो खेगो वर गळे माईरो विना निकळो कोणी वेळ दगर जाय करन चोट्टी ती विना घाल दिनो पण विना वजायो. मीराबाई रातलं दन भजन केली उद्धार हेजो. जो भजन सांभळन भजन लेवाळ रो बी उद्धार हेणो वशे शब्द चावस. तुकोबा माऊली रो काम हातेर माई चिपळी गळेर माई विना आणि माळा पर्या गावडी चराव गावडी जो निष्ठा सारू केरो छु. तुकोबा माऊली कुळशे माळे न गावडी लगोच जिजाबाईन मालम छेन केशव कशेर खून रवर तीन वाटे तीन अहो तीन वाटे जाताना न हातेर माई धूड लेलं आणि धूड कानेन लगाड वो धूड विठ्ठल बोल जे वाटेर धूड विठ्ठल बोल वो वाटेन जिजाबाई तुकाराम महाराजेरी बाटीलेन वाटेन जावं वाटेन. जो आपण भजन किदे भजन भजन जागा गंधाणो सांभळेवाळे काही वाते ध्याने मरे जाणो बरोबर. जेर सारू केलं जू ओ पागरी धुडे विठ्ठल बोल ओ पागरी धुडे विठ्ठल बोल शाबास.
ओ पगेरी धुळे इटला बोला, ओ पगेरी धुळे इटला बोला.
हा हा ओ वाटने बाई जिजा चाले ओ वाटने बाई जिजा चाले. हा हा नामदेव मामा
ओरी पगेरी धुळे इटला बोला, ओरी पगेरी धुळे इटला बोला.
ओ हो के मस्त थेत जिजाबाई का तुकोबा माऊली तुकोबा माऊली निष्ठा रेती ती निष्ठावान हेतो तो मुखी नाम हेतो आणि गळेर माई विना घालन सदो नित भजन किदो करताणीन ऊ धूड विठ्ठल बोलेरो गुण तुकोबा माऊलीम हेतो तुकोबा माऊली में
येतो
जो विनोद महाराज के लागो काही गोरोबा काकार गुण हेते, काही ज्ञानेश्वर महाराजेर गुण हेते. आजी कुतोन केशव पॉइंट जर लागे का तो भजन पॉइंट काढले जाऊ लागस. गोरोबा काकार असो नाम ल वरो नाम हातेर माई टाळन मुखेर माई नाम आणि वरो काम रे हांडी घडे रो कच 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 किचड खुंद आणि हांडी घड. एक जण असो हो ग किचड कुंतू कुंतू भजन लेतू लेतू स्वतः बाळ किचडम खुंदो किचडम काका गोरोबा मामा पण पाणी खाली बघ आजा आहे ना. आहा भक्तीचा निर्मळ गंगा पाणी शुद्ध काका गोरोबा हा अब अब स्वतः बाळ खुंदा जाय पर धोंडव्या बापडी भांडी एक कोणी भांडी
भांडसन भांडसन
भांडण को छोड़ दे मारा.
अवघी पाणी रो माथे पर हांडा लेली आणि अवघी अरे पतिराज काही केला गो वो विट्यारो खानो खराब हो जाय केला गो तू नादेन मार बाळ केला गो किचडम खुंदो किचडम
कुंदो
तरी बी केला गो स्वतः बाळ मरण हेट पडे हे रे आणि तू विठ्ठलेन कुकाई गाळी दिनी करताना गोरोबा काका बाई सोबत वांदो लिदो वांदो जा
लीदो
करताना भजन सांभळान हमार रामराव वसराम पवार और तात्या सावंती इक्कीस रुपये पारितोषिक आवच और साथोसाथ अंकुश व्यंकटी पवार ये घर मालके सावंती नामेरो सडा रेणो लावणी मर्दन करावे भजन बागड जांगड गुताम काहीच काहीच छे नाही.
भजन.
मग जनाच के नाही मालेवाडी रुये नाही एक नंबर का नंबरच कष्ट करस गंगाखेडे मी तांडर मन क्या नाही दिटोची <laughs> ये मार मामाने तम कर एखादा ठालो दिटेच गंगाखेडे मार मामीने कपडा धदन मरगी रही तारी गंगाखेडे पर काही करो छे नी भक्ती आज छे नी काही छे नी. आवो मामाचं करताने वंदुरे बिमन हुसावगी कतरा दाड हेगे मगो ये छे नी मारता जेर सारू क्यो विचार पडगो आणि काका गोरोबाना बाई भांडण लगी भांडण
लागे.
ज्ञानी लाकडी ती मारी रे बोल का मामा बस कर द्यायचं काय ज्ञानी लाकडी ती मारी रे बोल का नामदेव महाराज थोडा स्टार्ट करे ना एवढी
गाडी लकाडी दे मारू रे बोल गाडी गो.
आजो
गाडी लकाडी दे मारू रे बोल गाडी गो.
मारे बाळाला धनी रे बोल का मार बाळाला धनी रे बोल का हा हा
गाडी लकाडी दे मारू रे बोल गाडी गो.
हा हा
गाडी लकाडी दे मारू रे बोल गाडी गो.
हो वस भक्ती चावस वस भक्ती चावस स्वतःर बाळ किचडेर माई मामा के दिनो आशा नामेर याडी मावळ लागस लोभ नामेरो बाप मावळ लागस. अब आशा कु मरेची आशा मरच मरेणी एक साधी वात छ साधी वात छ वन थोडसे को तर्कत लगावं लागस. आशा ये दुःखेरो कारण छ वन जीवे ती मारतू आईनी मारतू जया
ने.
करताना अंजना अंकुश पवार ओ भेने सावती एक्कावन्न रुपया पारितोषिक आवाचं का आज आपलं मुद्दे आपले माहिती आपले सारू छोड दिनो करताना मोपर शेवटचं नाही जेर सारू केरो जुमा दादा रे गो याडी जोड माहिती जोड फुटा गो मारी याडी पे काही मारे ते गादी राखते हने हने दोई जणारो जोडो सुंदर मत माली रे तुटे आधार काही मारो ते गादी एक बेटा रे सुंदर संसार, याडी छोडागी वर उघर, काही मारो ते गादी. वा ओ सांभळे सती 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 वसन जना इतिहासेर माई देखो, मराठी इतिहास शिकमेले जगो छिचा पर आपण गोरमाटी इतिहास वाचन देखो. पंडू राजा कोचून तो माद्री सती दगरी करन सती हानू छे नहीं, वो राजच वसोरा, वो काळच वसोरा सती जायरो. आंगड्या मनक्यान छो से पाच पाचशे चारशे पाच दस बापडी र आणि माटी दगरगो की बाई बापडी पद्धत काही र सती जायर. वो कोणशी तरी एक नेता आता बंद करगोस, बरोबर छ. आपण इतिहास आपण जर वाचन दिटे तो वो गटावच अनेक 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 वाचू लागस, बरोबर छ. आज या माता माऊली ती घर ठालो नित्य नमेती तबला केर नामेती वाजस देवेर नामेती, आज केर नामेती और नामेती. अब आज दिवलो देवेन लगावाचा, पण आज दिवलो केरोस जेर सारू आज दिवालो केरो बाळाचा, आज दिवालो केरो लागाचा. शाबास शाबास. हा हा हो वसंत उत्तरावीरो पॉइंट छुडवो. बेटी रातेरो तेल रेणू आणि बेटीर हातेरो दिवलो रेणू, बेटीर हातेरो. आज याडी रो दिवालो लाग जाय, आज याडी रो दिवालो लाग जाय. आज हा हा हो हो जना वरो वो बेटी नऊ शे हजार येऊने जे वाळूर जको लोटाम रेणू लोटार उच्च ढाकणी रेणू ढाकणीर माई दिवो रेणू जना आपणी याडीर आत्मा जे छ शांत हो शांत. वसंत कसो छ एंकटी मारा चालू रे देर बंद करे काही आरती जेर सारू केरो छु म कसो आज जे मेळो छ दुमार आवाळो. ई भजन सामळन तालाजी किशन राठोड रेवाळो खंडाळी और नायके सौती एकावन्न रुपया पारितोषिक दस रुपया हटो तो रकाळी होतो. जेर सारू केरो छु बापडी रोगी मामा तोन लेतावस वन धच वन वाजा चक लेतावस लेताव लागत कोणी पेनार दादी गीत लिदी तालाजी बिया हाणू वेतडू काढ दिनी आणि लार हुबर ताणी गीत लवो काही आब छेनी बुडगे आजचो समाज इमानदारी मनक्या निष्ठावंत बुडगे आप तमाशाम जमा जनारो गीत लेती ती दादू राठोड तीन पान पीपळ झाडा राडोला तीन पान पीपळ झाडा राडोला. हा हा हो हो वसंत लारेर कडवाम की कोली कटार हात लिदो राडोला. हा हा कोली के दादी डास आवाज. हा हा हो हो रामराव तात्या तोन जर विचारे आप कोवली कटार हात कोवली कटार म्हणजे तोन सुद्धा कोणी कळे आळो केन कळ जाय खंडू दादान कळ जाय विनोद महाराजांना सुद्धा कोणी कळे आळो मामान कळ जाय का आपलं हमार काळेम छेच नी ऊ. अरे कोवली कटार वात साधी परची पण वन शब्द कवडास वसो इमानदार. तिसऱ्या कडवाम की वसा कुणासे सारी वाटारा डोळा. हा हा नामदेव महाराज.
हा हा हो हो. ई भजन सांभळन प्रियंका नितीश चव्हाण व अक्षय नितीश चव्हाण रेवाळ लेंडेगाव ओ दोई भाई सावंती एक्कावन्न रुपया पारितोषिक आवाच. आज भेटो जगो तात्या मेळो दुमार आईनी कसो सांभळो काय दशेको घड्या माते जगो डुगुक डुगुक करत बरोबर आहे जगो का पण कसो છે दशेको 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 जर लिहिते तोच मन क्या बेस जन तो जर शकला काही लगाड दिने कत्ता काही लगाड दिने म्हणून सामने श्री जस जर के दिने वो बोलता जे सारू केरो छु आत बेटो जाको मेळो घर जारो. उत्तम मामा आत बेटो जाको मेळो घर जारो. चलो विनोद महाराज आवाज आवाज चालो मामा चल चल. हा हा हो पुन्हा फरा न होट कोणी आलो.
Hello hello.
हा पुन्हा फरा न होट कोणी आलो. दुमार पडे नहीं या टाइम ये मळी जाको कारो चली जारो. आई मळी जाको कारो चली जारो. शाबास. हो करतानी आज बेटे जको मनक्या आजेर तारीख शतक भजन ही है शेर गाठ पड जाय पण हाई दाडो पुन्हा आवळो कोणी करतानी ये बेटे जको पामळ चाले तुकोबा माऊली खेलागो आम्ही जातो आम चाले मारे गामेला.
हा वगैरे लागो. हा हे हा हा.